Audio Jungle. Audio Jungle.
नेते दिबा पाटील सभागृह, जासई येथे भव्य आगरी समाज मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. अखिल आगरी समाज परिषद आयोजित भव्य आगरी समाज मेळावा लोकनेते दिबा पाटील सभागृह, मुक्काम जासई, तालुका उरण, जिल्हा रायगड या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, कुळ कायद्याचे जनक नारायण नागू पाटील, बॅरिस्टर ए. टी. पाटील, लोकनेते दिबा पाटील, क्रांतीवीर हुतात्मे यांच्या फोटोंना पुष्पहार व दीपप्रज्वलन आगरी समाजाचे नेते माजी पालकमंत्री गणेशजी नाईक यांच्या हस्ते समाजाचे अध्यक्ष दशरथ दादा पाटील, माजी खासदार रामशेठ ठाकूर, माजी मंत्री खासदार जगन्नाथजी पाटील, सल्लागार जे. एम. म्हात्रे, आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार मनोहर भोईर, कामगार नेते संतोषभाई घरत, महेंद्र घरत, संदेश ठाकूर, अतुल प्रीतम म्हात्रे, नरेश घरत, सुरेश दादा पाटील, कार्याध्यक्ष जे. डी. तांडेल, सरचिटणीस दीपक म्हात्रे, संतोष केणे, गुलाब वझे, विजय पाटील, डॉक्टर सोन्या पाटील, दयानंद चोरघे, अरुण पाटील, मनोहर पाटील, डॉक्टर यशवंत सोरे, डॉक्टर प्राध्यापक विनोद पाटील, हनुमान पाटील, विशुभाऊ म्हात्रे, राजेश गायकर, दीपक पाटील, विनोद म्हात्रे, भूषण पाटील, सुशांत पाटील, शरद म्हात्रे, डॉक्टर तपन पाटील, विजय गायकर, प्रताप पाटील, संतोष घरत आणि मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. मान्यवरांचा सन्मान आयोजकांच्या हस्ते आणि नवनिर्वाचित खासदार संजय दिना पाटील आणि सुरेश बाळ्यामामा गोपीनाथ म्हात्रे यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. अखिल आगरी समाज परिषदेचे अध्यक्ष दशरथ दादा पाटील साहेब यांचेच नाव लागणार यात शंकाच नाही. आगरी समाजात सुधारणा होत असून सर्व क्षेत्रात प्रगती करीत आहे, असे सांगितले. आमदार प्रशांत ठाकूर यांनी दिबा पाटील साहेबांच्या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होऊन आंदोलन यशस्वी केले. तसेच आपल्या समाजाची एकी अशीच राहिली पाहिजे, असे सांगितले. नवनिर्वाचित खासदार यांनी आम्ही सदैव समाजाबरोबर आहोत, महिन्यातून एक दिवस समाजासाठी देऊ, असे सांगितले. आगरी समाजाच्या सर्व मागण्या मान्यवरांच्या व नवनिर्वाचित खासदार यांच्या उपस्थितीत मांडण्यात आल्या. लाखोंच्या संख्येने आंदोलन केल्यानंतर राज्य सरकार आणि केंद्र सरकारला समाजाच्या मागण्या मान्यच कराव्या लागतील, असे नवनिर्वाचित खासदार यांनी सांगितले. सदर कार्यक्रमास मोठ्या संख्येने भिवंडी तालुक्यातील आगरी समाज उपस्थित राहिला, असे अनेक मान्यवरांनी आपल्या भाषणात सांगितले. भव्य आगरी समाज मेळाव्यास मोठ्या संख्येने आजी माजी खासदार, आमदार, मान्यवर उपस्थित राहून यशस्वी केल्याबद्दल अखिल आगरी समाज अध्यक्ष दशरथ दादा पाटील आणि सर्व पदाधिकारी यांनी आभार व्यक्त केले. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.